नमस्कार, माझा खजिना असा एक मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्हाला वाटत असेल की हा काय खजिना आहे, पण खरंच माझ्यासाठी तो खजिनाच आहे. बघा माझ्या खजिन्यातून काय काय निघतं ते.
हा एक वेगळ्या आकाराचा दगड आहे. त्यावर मी हे छोटेसे आई बाबा आणि छोटंसं बाळ असं त्या त्याचं दाखवलं आहे. हा एक मोठा दगड, त्यावर छान मणिमऊ
आई तुला माहिती नाही आमच्या.
दिसायला खूप छान वाटत आहे ना. ते बघितलं की लहान मुलं तर इतके खुश होतात. आणि हे हे छोटंसं कुंड्यांमध्ये वगैरे ठेवायला फिशचे प्रकार काही. हा एक मोठा दगड मला मिळाला, बापरे खूपच छान वाटलं एकदम आकार बिकार त्याचा. तर बघा मी त्याच्यावर काय केलं, छोटे छोटे जे दगड आणले होते ना, मी खडे आणले होते, त्यातून हे सापडले मला छोटे छोटे बोटं वगैरे करायला. आणि ते खूप छान एक शोपीस तयार झालं. आणि हे फिशचे काही प्रकार आणि हे कोंबडीचं छोटंसं पिल्लू गोल्डन आकाराचं किती सुंदर दिसत आहे ना. हे सुद्धा काही फिशचा प्रकार, तर काही जसं दगड पाहून दगडाचा जो आकार आहे ना, तो आकार बघून मी त्याच्यावरचं डिझाईन करते, कुठला पक्षी किंवा कुठलं काही. आणि हे छोटे छोटे कुंड्यांमध्ये ठेवायला, हे बघा दोघं आई बाबा आणि त्यांच्या बाबांच्या पाठीवर बसलेलं छोटंसं पिल्लू. असे आकार करायला किंवा असे हे पेंटिंग करायला ना मला खूप छान वाटतं, खूप आनंद मिळतो यातून. हे एक गाय गाय दाखवण्याचा प्रयत्न केला मी, पण कॅमेऱ्यामध्ये बघितल्यानंतर मला वाटलं की त्याचे शिंग काढायचे राहिले आहेत. आणि हे बघा, हे किती छान दिसत आहे स्माइली. हे मी छान बाकवर बसून असं जे मी ट्रे गार्डन केलं होतं त्यात मी ठेवले होते ते छान. पण आता पुण्याला जाते तेव्हा मी हे सगळं काढून पॅक करून ठेवून देते. आणि हे घर कुंडीमध्ये ठेवायला एक ट्रे गार्डन वगैरे असतं ना, त्यात हे छान वाटतात. घर आहे, स्माइली आहे, खूप छान वाटतात हे ठेवायला. कुंड्यांमधले काही फोटो असले तर मी दाखवेल. हा माझा नातू ते सगळे बघत आहे कसे केले आहे. आणि त्यातले तर काही काही घेऊन पण जातात माझे नातवंड. माझी एक नात आली होती पुण्यावरून, तर तिने तर घेऊन गेले काही. आणि ही चप्पल छानपैकी, शूज. हा एक हात केला होता मी, हँडग्लोव्ज येतात ना त्यात, त्यामध्ये सिमेंट भरून. आणि हे एक पेंग्विन. आणि हे कुंडींमध्ये ठेवलेले काही फोटो सापडले. हा एक पक्षी झाडांमध्ये ठेवलेला. जर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.